आव्हाड साहेब नमस्कार म्हणलं. म्हणलं आव्हाड साहेब, तुम्हीच आमचे मराठा समाजाचे नेते, तुम्हीच वंजारी समाजाचे नेते. कारण की मजाक नाही करत मी. काय म्हणते? हॅलो.
आम्ही मुसलमान समाजाचा पण नेता आहे.
हो, हकीकत नाही. काय माहिती का?
आणि मी दलित समाजाचा पण नेता आहे.
सगळे खरे. तुम्ही म्हणता ना की बाबा कोणत्याही मराठा समाजाचे मिनिस्टर त्यांच्या गांडीतच दम नाही, पण तुम्ही जे बोलता ना साहेब, जीवाला लागतो माझ्या काळजाला.
काय फायदा? एक तरी बोलला काय?
आणि नाही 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 boss, I am proud of you because you are very great man, you are very loyal.
एक मंत्री तरी बोलला का? एक मंत्री?
नाही नाही, त्याच्यात दम नाही. आणि मेन म्हणजे सांगू तुम्हाला साहेब, एवढंच अगर धनंजय मुंडेला कळकट आहे ओबीसी समाजाबद्दल, त्यांनी राजीनामा द्यावा आणि छगन भुजबळ मंत्री करावं त्यांनी.
हं?
छगन, सॉरी, मुंडे साहेब म्हणतो ना धनंजय मुंडे की मी ओबीसीचा नेता आहे, त्यांनी राजीनामा द्यावा आणि म्हणावे ओबीसीसाठी मी राजीनामा देतोय मग आणि छगन भुजबळाला मंत्री करावा. अहो साहेब, म्हणजे बघा, भुजबळ साहेब जे कसे बी असले ना, बघा, त्यांनी त्यांचा विरोध केला ओबीसी म्हणून, जरांगे पाटील मराठा विरोध, पण याची जी आहे ना की म्हणजे भुजबळच्या समर्थकांनी कोणते मर्डर नाही केलेले माहिती का? जसं की धनंजय मुंडे समर्थक मर्डर करताय. तुमच्या नेत्याबद्दल चीड आहे मला, त्या विषय नाही, पण ठीक आहे, त्याला हरकत नाही, काही प्रॉब्लेम. तुमच्यामुळे ते शरद पवार साहेबांचं आहे ना, माझे थोडंसं शरद पवारचं म्हणजे साहेब आहे ते मोठे माझ्या आजोबासारखे, त्यांचा रिस्पेक्ट नाही, पण तुमच्यामुळे त्यांचा रिस्पेक्ट करावा लागतो मला सध्या. कारण माहिती का, तुमच्यासारखा वाघ पाळला त्यांनी. हॅलो.